सहकार क्षेत्राचे प्रणेते आणि पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सहकार महर्षी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या 125व्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण सोहळा प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या PVP college लोणी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष व महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यशाळा प्रमुख श्री मिलिंद जोशी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून भाषण करताना शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबतच समाजभानही जोपासण्यास सहकार महर्षी विठ्ठलराव विखे पाटील यांच्या दूरदृष्टीचे व सामाजिक कार्याचे कौतुक करत त्यांच्या कार्याचा आदर्श घेण्याचे आवाहन केले आहे.
महाराष्ट्र साहित्य परिषदेचा कार्याध्यक्ष आहे, त्याला साहित्य पंढरी असं म्हटलं जातं. तर आज साहित्य पंढरीचा वारकरी सहकार पंढरीमध्ये आलेला आहे आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या 125व्या जयंतीच्या निमित्ताने येण्याचा योग आला. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि अक्षरशः उजाड माळरानावरती संपदांचे दीप त्यांच्यामुळं निर्माण झाले आणि शिक्षण, आरोग्य, राजकारण, समाजकारण या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. शेवटी संस्था उभी करणारी माणसं खूप असतात, पण माणसं उभी करणारी माणसं फार दुर्मिळ आहेत. त्यामध्ये विखे कुटुंबाचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे आणि पद्मश्रींची जी परंपरा आहे ती त्यांची पुढची पिढी अतिशय समर्थपणे पुढे चालवते. हा सबंध परिसर मी पाहिला आणि आधुनिक युगातला विश्वकर्मा असंच म्हटलं पाहिजे त्यांना. एक नवी सृष्टी त्यांनी या परिसरामध्ये निर्माण केलेली आहे. तर त्यांच्या स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. शिक्षण घेत आहेत त्यांना मला एकच सांगणं आहे की तुम्ही पदवी मिळवा, त्या पदवीच्या जोडीला अनेक कौशल्य तुम्हाला मिळवावी लागणार आहेत, कारण स्पर्धा अफाट आहे. आजची प्रत्येक गोष्ट उद्या कालबाह्य होते, तर त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. औषधांवर जशा एक्सपायरी डेट येतात तशा आता पदव्यांवरती येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं स्वतःतला न्यूनगंड, भयगंड, अपराधगंड सगळा दूर करा आणि प्रचंड सकारात्मक ऊर्जेने ही जी स्पर्धा आहे तिला सामोरं जा. विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांच्यामध्ये हे सामर्थ्य विलक्षण आहे, कारण त्यांना संघर्ष करण्याचा संस्कार त्यांच्या आतमध्येच असतो. त्यामुळं ग्रामीण भागातल्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल आहे. हा अतिशय एक स्तुत्य उपक्रम आहे आणि म्हणजे सुधारणेला संस्कृतीची जोड देण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो खूप मला महत्त्वाचा वाटतो. आज महाराष्ट्रामध्ये जे प्रतिष्ठेचे पुरस्कार आहेत त्यामध्ये पद्मश्रींच्या नावे असलेल्या पुरस्काराचा उल्लेख केला जातो. या पुरस्कारासाठी संमेलनाचे अध्यक्ष येतात, पण ज्यांना हे पुरस्कार मिळालेत ते देखील संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत आणि त्यामुळं विविध क्षेत्रातल्या प्रतिभावंतांना सन्मानित करण्याचा या संस्थेचा जो उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य आहे आणि महाराष्ट्रातल्या अत्यंत प्रतिष्ठेच्या पुरस्कारामध्ये पद्मश्रींच्या नावे मिळणाऱ्या पुरस्काराची आज गणना केली जाते. हे या पुरस्काराचं खरं फलित आहे असं मला वाटतं.
या कार्यक्रमास जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, सौ सुष्मिता विखे पाटील तसेच संस्थेचे पदाधिकारी, प्राचार्य, शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी विविध शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीला प्रोत्साहन देणारा हा उपक्रम प्रेरणादायी ठरला आहे. प्रतिनिधी कैलास विखे, MY NEWS, लोणी.